नमस्कार. दिनांक 18 ऑगस्ट 2025 या दिवशी श्री निलेश भावसार यांनी आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलले. कारणही तसेच होते. सन 1994 ते 2021पर्यंत मौजे वाडोली, तालुका त्र्यंबकेश्वर येथील मिळकतीवर एक नाव होते, ते कायदेशीर बरोबर होते. परंतु ग्रामपंचायत वाढोली यांनी पुरावा नसताना 11 नावे बेकायदेशीर पद्धतीने मिळकत क्रमांक 106वर घेतली व 2021मध्ये पंच त्र्यंबकेश्वर येथे पुराव्याच्या आधारावर सुनावणी घेण्यात येऊन तदनंतर 24 नोव्हेंबर 2021 रोजी बेकायदेशीर नावे तात्काळ रद्द करा असे असताना सन 2024मध्ये ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद नाशिक यांच्या आशीर्वादाने पस त्र्यंबकेश्वर यांनी व ग्रामपंचायत वाढोली यांनी वारस नोंद नामे नवनाथ निंबा महाले यांचे नाव कमी करून जागाही कमी करून बेकायदेशीररित्या कृत्य केलेले आहे. वारंवार पुरावे देऊनही, चार आमरण उपोषण करूनही न्याय मिळत नसल्याने काल ZP Nashik येथे आत्मदहन चालू असताना त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार श्री हिरामण खोसकर असताना त्यांनी कुठलीही दखल न घेता पळ काढला. 4 वर्षात वारंवार पुरावे देऊनही जिल्हाधिकारी नाशिक विवा कार्यालय व जिल्हा परिषद नाशिक यांना पुरावे देऊनही मिळाले फक्त फसवे पत्र व दोषींना अभय व न्यायासाठी लढणाऱ्या माणसाला मनस्ताप. आमरण उपोषण, चार आमरण उपोषण करूनही न्याय मिळत नसल्याने आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलले. CEO यांच्यावर विश्वास ठेवून श्री निलेश भावसार यांनी लेखी न घेता फक्त प्रामाणिक असलेल्या CEO Shri Omkar Pawar यांच्यावर विश्वास ठेवून 8 ते 10 दिवसात पुराव्याच्या आधारावर निर्णय 100% घेऊन न्याय देऊन दोषींवर कारवाई करून सामान्य माणसाला न्याय देतील का अथवा नेहमीप्रमाणे पळवाट काढून मोकळे हातात मोकळे होतात हे बघणं औत्सुक्याचे ठरणार आहे. विशेष म्हणजे मौजे वाढोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील मिळकत क्रमांक 106वर वारसा नोंद हटवावी असे कुठलेच पत्र झेडपीचे नसताना वारस नोंद व जागा नियमबाह्य कमी करून ZP ग्रामपंचायत विभाग पंचायत समिती त्र्यंबकेश्वर व ग्रामपंचायत वाढोली यांनी मनमानी केलेली आहे. या दोषी पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे धाडस CEO करतील का हा खरा प्रश्न निर्माण होतोय.